इडली सांबर डोसा चटणी चटणी चटणी.
बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
मम्मी तू काय करते?
अगं बा उडदाची डाळ नीट करते.
मला इडली करून देते.
तुला इडली करायसाठी ते उडदाची डाळ नीट करायला लागले माये. तुला लय आवडते ना इडली, त्यामुळं म्हणलं बाळाला इडली आवडते तर इडली करून खायला घालावा.
हा.
डोसे आवडतात का?
हा.
मग डोसे पण बनवते. इडली सोबत चटणी बनवायची का सांबार का बाय?
इडली सांबर डोसा चटणी चटणी चटणी.
लय हुशार आहे अगं बाळा तू एक.
मम्मी, माझं डोकं लय दुखतंय अगं.
काय ग? त्या कपाटात गोळे एक खाजा राहीन डोकं दु.
बर बर.
मम्मी काय हाय ग हे जे सारखे डोकं दुखतंय?
अगं सारखी सगळं डोकं दुखतंय, काय माहिती कशामुळे दुखतंय, हिला डोकंच नाही.
मम्मी बघ तिकडं दीदी कशी झोपली.
कशी झोपली? चल बरं. अगं सौम्या अशी का झोपली?
अगं मम्मी, माझं डोकं दुखत होतं का नाही, मी गोळी खाल्ली का नाही, पोट डोकं दुखायची गोळी खाल्ली मी, पोटाकडे जाऊ नाही म्हणून मी अशी झोपले, डोक्याकडे जाऊ म्हणून.
अरे देवा, इतकी दीडशे आणि कुणी का तुला सांगितलं असलं शानपण करायला? डोक्याची गोळी असली ना ती पोटातच जावं लागतं, डोकं राहतं कळलं का? डोक्याची गोळी खाली म्हणून डोक्याकडे कशाला घेऊन येते मेंटल? उठतो अगोदर. अशा कशी दीडशे आणि माणसं ह्याच घरात पैदा झाले तेच कळत नाही मला तर. आणि परत असलं झोपू नको, नरड्याला यायचे नाही का गोळ्या बिंडोक, नाहीतर तुमच्या नादी लागून माझा काय उपयोगच नाही. ती डाळ घातला घालायची भिजायला, ती डाळ भिजाय घालते आणि बाहेरचं झाड मारून घेते. तू कशाला माझ्या माग मागा यायला लागली? आणि तू बी झोप ग, इथंच थांब तू. झाडू मारून घेते आता.
पावसामुळे झाडणंच होत नाही बाय बाहेरचं पटांगण तर, चिखलाने काही झाडूच वाटत नाही. लय घाण होती बाय इथं, काय करायचं. अहो तुम्हाला लाज लज्जा कसा नाही अजिबात हा? सकाळ सकाळ दारू ढोसून यायला लाज वाटत नाही होय तुम्हाला? दिवस उगाला का जाता का दारूच्या दुकानात शोधत? हा अहो
हळू बोल, थांब तुला सांगतो. मी काय दारू पिऊन नाही आलेलो.
अयो दारू नाही पिरत वय?
हा हो आहे का? पण काय माहिती आहे का, मी दारू प्यायचं नाटक करतोय, दारू प्यायचं नाटक.
का बरं?
का बरं म्हणजे काय, पहिली दारू किती स्वस्त होती, होती का नाही?
लय स्वस्त होती. होती की.
आणि आता किती दारू महाग झाली.
लय महाग झाली.
आणि मग आता आहेत का दारू प्यायला पैसे?
नाही.
आणि शेजारी पाजारी बघणारी काय म्हणत्यान,
काय म्हणते नो?
तुझा नवरा पहिला लय दारू प्यायचा
हा का म्हणते की.
म्हणत्यान का नाही? आणि आता महाग झाली म्हणून तुझा नवरा दारू प्याय नाही काय?
उलट चांगलं आहे की दारू पेत नाही म्हणते सगळे.
अगं तसं नाही, आता काय म्हणत्यान, दारू महाग झाली म्हणून प्याय नाही वाटतं तुझा नवरा.
मग
आणि तुझ्या नवऱ्याला तर लय दारू प्यायची सवय होती, मग तिथं माझी इज्जत जाईन का राहीन?
जाय ना हो.
जाईन का नाही?
हा म्हणतीन ह्यांच्याकडे पैसेच नाहीत वाटतं, भिकारी देत वाटतं हे.
हे दारू प्यायला ह्याच्याकडे पैसेच नाहीत.
म्हणतीन म्हणतीन.
हा, आणि म्हणून मग मी काय म्हणतोय, हे त्यांच्यासमोर नाटकं करायची दारू पिऊन आलेले, म्हणजे त्यांना वाटन हे लय दारू पिऊन आलाय.
हा
अगं जहागीरगिरी तरी चालन, पण फुगिरी जाऊ द्यायची नाही, हाय ना?
हा का? खरंय खरंय खरंय.
मग हा, मग मी नाटकं करतो दारू पिऊन आलेलं, आणि तू मला भांडलेलं नाटक कर आणि कर सुरू.
हा तुमचंच बरोबर आहे अहो. चालतंय चालतंय. अरे बाबा बेवड्या, तुला काय कळतं का नाही? हा सकाळ सकाळ आलवाय दारू पिऊन. अहो बघते का नाही कोण? ए बेवड्या चल तू घरात, घरात चल.
चल चल घरात, चल चल
अहो चला तुम्ही, चला पुढे.
चल चल.
काय कळत नाही या बेवड्या माणसाला, सकाळ सकाळ दारू ढोसून येत या. हा लोकांची माणसं बघा दारू पेत नाही ती, आणि हिरभर दारू दारू ढोसू ढोसू येत या. चला घरात तुम्ही, चला घरात, चला चला घरात तुम्ही, चला घरात तुम्ही, चला चला घरात तुम्ही. होय हो, पण इथं तर कोण बघायलाच नाही आपल्याला.
हा कोण नाही ना?
हा हा
मग कशाला हाणलं मला तो?
असंच हाणलं, जाऊन दे चला.
चल चल, कोण नाही बघाय, चल.
मग तुम्ही कशाला म्हणलात मला बडबड बडबड कर म्हणून? आता कोणी ऐकलं का?
अगं तुझा आवाज लय मोठा आहे ना, मग सगळ्याला ऐकू जात आहे, म्हणून तुला बडबड कर म्हणलं.
जात असेल ना सगळ्याला ऐकायला, खरं ना?
हा चल.
अहो कशाला दारू पिऊन येत असता तुम्ही, तुम्हाला काय कळतं का नाही?
हा ओके.
आ बेवडा माणूस आहे नुसता.
अगं कोण नाही ऐकायला, जाऊ दे आता घरात जा, गेला असं नाही काय, जाऊ दे.
अहो जाईन ना घरात ऐकायला.
हा चल.
वय हो, कसली भारी ऍक्टिंग केली ना मी.
अगं ऍक्टिंग केली बराबर आहे, पण तुला इथं कशाला हाणायची काय गरज होती का?
हा.
अगं लय दुखायला लागलंय अगं माझं बुडना बुड दुखायला लागलंय.
अहो तुम्ही दारू पिऊन आले, मी हाणतच असते ना म्हणून हाणलं.
अगं ती नशेच्या नादात मला कळतच नाही किती हाणलंय आणि किती नाही ती. दा आकाबाई अंगात असती ना माझ्या, हा मग ती कळतच नाही मला किती हाणलं आणि किती नाही ते, कळलं का?
हा का?
नाहीतरी तुला ना ओव्हर ऍक्टिंग करायची सवयच लागली बघ. तुला ऍक्टिंग कर म्हणलं तर तो माझा पार बुंडा बोर्ड सुद्धा. संध्याकाळी ना एक काम कर, चांगलं जरा मलम लावून दे बघ, नाही तर उद्या ना ह्याला बसायची मरणाची पंचायत होईन बघ माझी.
काय करू? हा का?
हा चांगलं बोर्ड सुचल्याने वाटायला लागलंय मला.
लेस लागला काय हो तुम्हाला?
हां बरं जाऊ दे, एक काम कर आपल्याला जेवाय आण. आज उपास आहे, आण जा जेवायला बस जा.
बसा खुर्चीत, बोट टेकू द्यायचं नाही खाली.
काल सोमवारचा बी उपास होता ना आज मंगळवारचा बी उपास, दोन दोन उपास आहेत मला. जा.
बसा ना इथं बसा, खाली बोट टेकू द्यायचं नाही तुम्हाला.
बर बर बर. I I I I I I I I
काय झालं काय झालं?
काय नाही जरा
लेस लागलं वाटतं बाया माझ्याकडनं. काय करू मी तरी, मी काय मुद्दामून हाणलं का ह्यांना?
काय बायाला ह्या सांगितलं भलतंच काहीतरी करून ठेवलं.
ओ आता माझ्या काही नावाने खडं फोडायची गरज नाही बरं का.
आ
तुम्हाला कोणी सांगितलं लोकांना समोर दुनियादारी समोर शायनिंग करत यायची दारू पेलेले म्हणून?
अगं हळू बोल ना, भिंतीला बी कान असत्यात. एक काम करतो, ते बर्फाची वाटी आण गडे त्यातली फ्रीज मधली, आणि जरा बुड शाकू दे मला जरा, हे राहू दे जरा इथंच जा.
अ काय करताय हो?
अगं बर्फ लाव ना.
मी नाही लावत बाया.
बरं असाच लाव मग. आ I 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 अगं बर्फ लावती का काय लावती? I I I I I बाद झाला बाया, जा ठेव जा, आता जेवू दे मला.
लय दुखायला लागले काय हो? तुम्हाला कोणी असले नाटकं करायला लावलेले?
अगं काय झालं माहिती आहे का, मी आयडिया केली आणि माझ्या ती हिथं मार लागला ग, आयडिया केली आणि हिथं मार लागला.
काय
आणि ऐक ना, ती ना बाई माझ्याकडे बघून लय भारी हसत होती,
काय ती बाई ना तुमच्याकडे बघून हसत नसन, तुम्हाला बघून हसत असन.
मला बघून हसत असन
हा तुमच्या तोंडाला बघू बघू हसत असन ती.
असं आहे काय?
हा
काय म्हणत असन, कसा ग बाई भेटली ह्याला
तशी नाही म्हणत, मग असं काही माकडाने माणूस बघतोय तीन तास माझ्याकडे म्हणून हसत असत तुमच्याकडे बघून. कशाला बघत असता वा?
माकडावर? मी माकडावर दिसतोय काय तवा?
तिच्याकडे बघून तुम्ही दात इचकत असताना ना म्हणून ती तुमच्याकडे बघून हसत असन, काय मेंटल माणूस आहे म्हणून.
जाऊ द्या ना आपलं, दीदी यावा इकडे. I I I I I
जेवणार आहे का नेऊ माघार ताट?
जेवतो जेवतो.
ऐक ना, त्या शाबूच्या खिचडीत मीठ लय झालंय अगं.
काय? अहो त्यात मीठ जरा जास्त झालं नाही. तुम्ही शाबूस तांदूळ कमी आणला. तुम्हाला म्हणलेलं ना शाबूस तांदूळ जास्त आणा, आणला एवढं एवढं झालं ना मीठ त्यात जास्त. शाबूस तांदूळ मध्ये मीठ माझ्याकडे नाही पडलं, तुम्ही शाबूस तांदूळ कमी आणलाय.
मग असं आहे वय.
जेवढा आणा म्हण तेवढं तर आणणार नाही, आणि परत म्हणायचं मीठ जास्त झालंय.
म्हणजे तुला असं म्हणायचंय शाबूच्या खिचडीत मीठ नाही जास्त झालं, शाबूच कमी पडलाय.
हा तसंच म्हणलंय मी.
खातो बाबा तसाच.
अहो नीट तोंड करून खा ना.
बर बर. पण माझं कसं आहे माहिती आहे का, कुणासाठी कितीही करा, काय बी करा आणि कितीही करा, तरी माझं मीठ ना लोकांचं आळणे असतं, पण माझं मीठ खराट आहे.
मला म्हणता का तुम्ही?
अगं माझं सांगतोय ग.
नाही नाही, मलाच म्हणत असताना तुझ्यासाठी सगळं करतो तरी मला भाटती, मग हे माझ्याच बाबतीत आहे ना.
नाही नाही तुझ्यासाठी नाही.
मला नाही खायची, खाऊन बसले मी.
नाही मग माझं बी पोट भरलंय, तुला नाही खायची तर मला बी नाही खायची.
हा नका खाऊ.
बरं ऐक ना, माझ्यासाठी एक गाणं म्हण ना.
खरंच गाणं म्हणू?
हा खरंच गाणं म्हण.
तुम्हाला आता माहिती ना मला गाणं म्हणा किती आवडतं.
हा हा म्हण ना मग.
म्हणू का?
हा म्हण.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
ए थांब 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 थांब,
का?
मला बाहेर जाऊ दे आणि मग तू गाणं म्हण.
पण मी गाणं म्हणतोय तुम्ही बाहेर का उठून जात असता?
अगं काय माहिती आहे का, लोकांना काय वाटेल, ह्यो घरात बायकोला मारतोय काय जणू.
काय म्हणलात? माझा इतका चांगला आवाज आहे ना?
अगं अगं तुझा आवाजच चांगला आहे, खरंच चांगला आहे अगं, एक नंबर तुझा आवाज आहे. तुझा गळा तर असा आहे ना, जपून ठेव तुझा गळा, आणि बाहेर जाताना गळा शाबूत ठेवू नाही तर कुणी दाबत्यान.
हा का?
हा हा मग काय,
इतका भारी आवाज आहे ना माझा? म्हणू का अजून एकदा?
नको नको आता बास झालं.
म्हणते ना हो, तुमच्यासाठी तुमच्यासाठी म्हणते, म्हणू द्या ना, म्हणू द्या की.
नाही बास बास बास, नाही बास झालं, नाही नाही बास, नाही बास. अगं बास ग माझी आई.
बरोबर.
पप्पा पप्पा मम्मी मम्मी,
ए काय झालं सौम्या, तुला का घाबरली एवढी?
अहो मला वाटलं तुमच्या दोघांची भांडणच लागलं, तुम्ही मम्मीला मारताय लय असं मला वाटलं.
अगं मी गाणं म्हणत होते ना ग.
असलं कोण गाणं म्हणतं का पण?
मी गाणं चांगलं म्हणलं नाही का?
अगं कसला गळा आहे तिचा, मी आता सांगितलंय बाहेर जाताना सांभाळून ठेवत जा, नाही तर कोणी एखादं दाबन.
मग असलं गाणं म्हणत असेल बाई एवढून. मला वाटलं पप्पा मम्मीची भांडणच लागलं का, पप्पाला मारतात मम्मीला.
नाही नाही भांडण नाही, तू शांत हो, तू शांत हो.
पप्पा, अहो काल मला ड्रेस घेतला, पण मला शाळेचा बूटच घ्यायचा राहिला की.
काय? हा,
अहो
आता बूट कशाला लागतोय तुला?
अहो घ्यायचाय बूट.
ऐका ना, माझा एवढा आवाज भारी आहे, मग मला ते माईक साऊंड सिस्टम ते सगळं असतंय तसलं घ्या ना घरात, मग मी दिवसभर गाणं म्हणत बसन.
काय ग? हा, साऊंड सिस्टीम घ्यायची, सगळी सिस्टीम घ्यायची तुला गाणं गायकाची.
हा घ्या ना हो.
एक काम कर ना, अगं तुझ्यासाठी काय पण कधी पण कुठं पण कसं पण, इथून मागं बी म्हणलोय ना, आता पण म्हणतोय मी.
काय चालतंय चालतंय, चला घ्यायला मग.
मग थांब ना, एक काम कर की आधी तुला सगळं घेतो मी.
काय? हा हम्म सगळं घ्या.
हां, सगळं घेतो. गोल्डन माईक घेतो तुला, गोल्डन माईक.
कसला असतो होता गोल्डन माईक? मी तर कवा नाही बघितलं.
बघ मग तुला माहीत बघितला सुद्धा नाही तू. तसला माईक घेतो मी.
नाही बघितलं.
अगं म्हणलं ना तुला, तुझ्यासाठी काय पण कधी पण कुठं पण आणि कसं पण. एक काम कर त्याच्या आधी तू ना आपल्या दारात जे अंगणात झाड आहेत का नाही तेवढी मोजून ये बरं.
हा चालतंय. काय करू? हा लगेचच जाते आणि लगेचच येते.
हा जा, वहीन पेन घेऊन जा.
अहो माझं सगळं ध्यानात राहत.
राहतं का? बर बर बर.
हाय लय दम लागला.
लय दम लागला नुसती झाडं मोजायला एवढा दम लागला तुला?
हा अहो पळतच गेले पळतच आले.
होय,
मग पटकन मी तुम्हाला सांगितलं किती झाड आहेत, मग तुम्ही.
म्हणजे साऊंड सिस्टीम घ्यायची म्हणून तुला लय धावपळ करून तो काम केला आहे का नाही तुझ्यासाठी?
हाव
वा वा वा, बर बर बर. मोजली ना झाडं सगळी?
अहो सगळी मोजली झाड.
हां बर.
सांग का?
हां हां
आंब्याचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, चिकूचं झाड आहे, अननसचं झाड आहे, फणसाचं झाड आहे, आणि अजून कसलं राहिले ते अंजीरचं पण झाड आहे आपल्या दारात, आणि तुळस पण आहे.
हां. एवढे सगळे आपल्या दारात झाड आहेत,
हा सगळे मोजलेत मी सगळे.
मोजले का सगळे?
हा
मग पैशाचं झाड तुला कुठं दिसलं का?
अं, पैशाचं झाड नव्हतं, मी सगळी झाडं बघितले अंगणातले, नव्हतं पैशाचं झाड कुठंच.
आणि मग पैशाचं झाड अंगणात नाही, मग तुला साऊंड सिस्टीम घ्यायला कुठनं काय डाका घालू का बँकेत? आले मोठे मला साऊंड सिस्टीम घ्या, ओठीत ना आणि लाग कामाला.
अहो इतका साधं सिंपल होतं ना, मग कशाला मला झाडं मोजायला लावायचे? सरळ म्हणायचं माझ्याकडे पैसे नाहीत.
अगं समजावल्याशिवाय समजत नाही माणूस. लातो के भूत बातसे नाही मानते.
म्हणजे मी राहतो का होते का?
हा चल निघित ना आता आणि लाग कामाला. आले मोठी साऊंड सिस्टीम घ्या, जणू लता मंगेशकर आहे.